देशात 18व्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तर यामध्ये महाराष्ट्रातील मावळ मतदारसंघ हा नेहमीच लक्षवेधी ठरलाय. यंदा या मतदारसंघात शिवसेनेच्या दोन्ही गटाचे उमेदवार आमनेसामने आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटासह इंडिया आघाडीचे उमेदवार असलेले sanjog waghere patil यांच्या विरोधात विद्यमान खासदार shrirang barne यांनीच फिल्डिंग लावल्याचं समोर आलंय. मावळ मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी संजोग पाटील या तरुणाने उमेदवारी दाखल केली. उरण येथील संजोग रवींद्र पाटील या तरुणाने अपक्ष नामनिर्देशन पत्र पुणे इथल्या PMRDA कार्यालयात दाखल केलंय. इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग भिकू वाघेरे यांच्या नावाशी साम्य असल्याने यामुळे ठाकरे गटाला मतविभागणीचा फटका बसू शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे हा उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचे उमेदवार shrirang barne यांचे कट्टर समर्थक माऊली घोगरे त्यांच्यासोबत होते. त्यामुळे मतविभागणीसाठी ही खेळी करण्यात आल्याचं बोललं जातंय. यासह अर्ज दाखल करतानाचा संजोग पाटील यांचा हा व्हिडिओ आहे. यात त्यांच्यासोबत माऊली घोगरे हे देखील दिसत आहेत. तर घोगरे यांच्या खिशावर प्रचाराचा एक बिल्लाही दिसतोय. त्यावर शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीरंग बारणेंचाही फोटो आहे. त्यामुळे संजोग पाटील यांना शोधून उमेदवारी भरायला लावल्याचं बोललं जातंय. ठाकरे गटाचे sanjog waghere यांच्या मताची विभागणी करण्यासाठीच बारणे यांनी हा गेम केल्याचं स्पष्ट आहे. तर माऊली घोगरे यांचे बारणे यांच्याशी घनिष्ठ संबंध असल्याचे त्यांच्या बारणे यांच्यासोबत असलेल्या अनेक फोटोंवरून दिसतं. यासह नाशिकचे संजय वाघेरे यांनी देखील उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र छाननीवेळी त्यांनी स्वतःचं नाव असलेल्या मतदार यादीची मूळ प्रमाणित प्रत सादर केली नाही. त्यामुळे त्यांचं नामनिर्देशनपत्र अवैध ठरलंय. दरम्यान नावात साधर्म्य असलेल्या व्यक्ती निवडणुकीत उभं करून समोरच्या उमेदवाराच्या मतांची विभागणी करायची या खेळी निवडणुकीत केल्या जातात. असं असलं तरी एका बाजूला विकासाच्या जोरावर निवडणूक लढवण्याचा विश्वास व्यक्त करतानाच दुसऱ्या बाजूने अशी खेळी केल्यामुळे बारणेंचा विश्वास डळमळीत झालाय का, अशा चर्चा मतदारसंघात होऊ लागल्यात.